शेतकरी बंधूंनो नमस्कार. Bakal Agro Pattern YouTube चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बकाल पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांचं अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, सध्या कापूस पिकाची ही जी काही अवस्था आहे तर ही बोंड पक्वतेची अवस्था आहे. या ठिकाणी तुम्ही स्पष्ट बघू शकता, जवळपास झाडावर तीस पस्तीस बोंड सेट झालेली आहे आणि भरपूर प्रमाणामध्ये झाडावर पाते लागलेले आहे. मग या अवस्थेमध्ये शेतकरी बंधूंनो, पिकामध्ये अन्नद्रव्याची कमतरता निर्माण होणे ही एक कॉमन समस्या असते, कारण अशा अवस्थेत पिकाला खूप जास्त अन्नद्रव्याची तिथं गरज भासत असते. मग शेतकरी बंधूंनो, या परिस्थितीमध्ये जर आपण पिकाला जमिनीतून खत देण्याचा विचार केला तर आपण ते देऊ शकत नाही, कारण प्लॉटमध्ये आपल्याला शिरता येत नाही. आणि जर दिलंच शेतकरी बंधूंनो तर त्या खताचा फारसा फायदा होत नाही, कारण शेतकरी बंधूंनो, जमिनीतून ज्यावेळेस आपण खतं देतो तर ती खते पिकाला लागू व्हायला जवळपास महिन्याभराचा कालावधी तिथं लागत असतो. मग महिन्याभराच्या कालावधीमध्ये ही बुडातली जी काही बोंड आहे तर ही फुटणार आहे, कापूस वेचणीला येणार आहे. मग दिलेल्या खताचा फारसा फायदा होणार नाही, केवळ आपले पैसे खर्च होणार आहे. त्यामुळे अशा अवस्थेत आपण जमिनीतून खत देणं टाळलं पाहिजे. मग शेतकरी बंधूंनो, या परिस्थितीमध्ये या पिकात अन्नद्रव्याची कमतरता निर्माण होऊ नये म्हणून फवारणीच्या माध्यमातून मुख्य अन्न घटक त्याचबरोबर दुय्यम अन्न घटक जर आपण पिकाला दिले तर फायदा त्याचा चांगला होतो, खर्च कमी लागतो. शिवाय शेतकरी बंधूंनो, पिकामध्ये अन्नद्रव्याची कमतरता निर्माण होत नाही, परिणामी बोंडांचं पोषण चांगलं होतं, पात्यांची गळ कमी होते आणि जवळपास बोंडांचं सारख्या पद्धतीने वजन मिळतं. त्याच्यामुळे उत्पादन वाढीसाठी त्याचा चांगला फायदा होतो. आता नव्वद टक्के शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये एक कॉमन समस्या असते आणि समस्या काय आहे तर ही जी खालची बुडातली बोंड असतात शेतकरी मित्रांनो, आता जवळपास सर्व शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये ही समस्या असते बरं का. ही बोंड आकारानं खूप मोठी असतात, याचं वजन चांगलं भरतं शेतकरी बंधूंनो. त्याच्या तुलनेमध्ये वरती शेंड्याला जी काही बोंड लागलेली असतात तर ही ही बोंड आकारानं लहान असतात, त्याचं वजन कमी भरतं. याच्या पाठीमागे कारण काय तर या झाडामध्ये अन्नद्रव्याची कमतरता जर निर्माण झाली तर सुरुवातीची जी काही बोंड आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजे ऑलरेडी आपण जी खतं वगैरे दिलेली असतात त्या खताच्या जोरावर खालची बुडातली बोंड चांगली पोचतात, त्याचं पोषण चांगलं होतं, वजन वाढतं. पण वरती अन्नद्रव्याची कमतरता निर्माण झाल्यामुळे वरती जी बोंड लागतात पात्यांची गळ जास्त होते, पण जी काही बोंड सेट होतात तर त्या बोंडांना खायला कमी मिळतं, म्हणजे कमी अन्नद्रव्य मिळतं, परिणामी त्या बोंडांचा आकार लहान राहतो, त्याचं वजन कमी भरतं, मग आपल्याला उत्पादन पाहिजे तसं मिळत नाही. मग शेतकरी बंधूंनो, झाडावर जी काही बोंड आहे तर ही जवळपास सरासरी वजनाची आणि सरासरी आकाराची जर आपल्याला पाहिजे असेल तर आपण अशा वेळेस काय नियोजन करायला पाहिजे हे व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे, पूर्ण प्रॅक्टिकल माहिती मी देणार आहे. त्याचबरोबर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल तुम्हाला ऑन करायचा आहे, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, या अवस्थेमध्ये आता जो प्लॉट आहे तर ही अवस्था जवळपास चाळीस साठ अशा स्वरूपाची अवस्था आहे, म्हणजे चाळीस टक्के त्याच्यामध्ये बोंड बनलेले आहे आणि साठ टक्के झाडावर पाते आहे. मग शेतकरी बंधूंनो, या अवस्थेत जर अन्नद्रव्याची कमतरता निर्माण झाली तर वरची बोंड जी जी काही पाते आहे तर या पात्यांची जास्तीत जास्त तिथं गळ होते, ही कॉमन समस्या आहे. मग या बोंडां या पात्यांची गळ कमी व्हायला पाहिजे, याचं पण चांगल्या पद्धतीनं बोंडात रूपांतर व्हायला पाहिजे आणि ते बोंड आकारानं मोठी आणि वजनानं चांगली भरली पाहिजे. तर त्यासाठी एखादं एन पी के स्वरूपातील विद्राव्य खत आणि त्याचबरोबर सूक्ष्म अन्न घटक असलेलं एखादं मायक्रोन्युट्रिएंट्स दोन्हीचा एकत्रित आपण जर अशा अवस्थेमध्ये कापूस पिकावर स्प्रे केला तर पिकामध्ये निर्माण होणारी मुख्य अन्नद्रव्याची कमतरता आणि त्याचबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता चांगल्या पद्धतीनं तिथं भरून निघते. परिणामी पिकामध्ये शेतकरी बंधूंनो पात्यांची गळ कमी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. पात्याचं चांगलं बोंडात रूपांतर होतं, बोंडाचं पोषण चांगलं होतं आणि बुडाची आणि शेंड्यातली जी काही बोंड आहे तर ही आपल्याला सरासरी आकाराची आणि सरासरी वजनाची तिथं मिळतात. त्याच्यामुळे उत्पादन वाढीसाठी त्याचा एकंदरीत चांगला फायदा होतो. मग अशा अवस्थेमध्ये शेतकरी बंधूंनो आपण गायत्री परफेक्ट प्लस नावाचं जे काही मायक्रोन्युट्रिएंट्स आहे तर त्याचा फवारणीमध्ये वापर करू शकतो. आता गायत्री परफेक्ट प्लसमध्ये पाच दुय्यम सूक्ष्म अन्नद्रव्ये मिळतात, ज्यामध्ये झिंक, बोरॉन, फेरस, मॉलिब्डेनम आणि मॅग्नीज अशी पाच दुय्यम सूक्ष्म अन्नद्रव्य या गायत्री परफेक्ट प्लस या प्रोडक्टमध्ये मिळतात. शेतकरी बंधूंनो, गायत्री परफेक्ट प्लस फवारणी केल्यामुळे काय होणार आहे तर पिकाची दुय्यम सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता भरून निघणार आहे. प्लस हे प्रोडक्ट ॲमिनो बेस प्रोडक्ट असल्यामुळे शेतकरी बंधूंनो पिकामध्ये क्लोरोफिलची निर्मिती चांगली होते, प्रकाश संश्लेषण प्रक्रिया पिकाची सुधारते, त्याच्यामुळे एकंदरीतच पानामध्ये हरितद्रव्याची चांगल्या पद्धतीने निर्मिती होते. परिणामी जी काही वरची पाते आहे तर या पात्यांना पोषक अन्न घटक चांगल्या पद्धतीने मिळाल्यानं त्याची गळ कमी होते, त्याचं बोंडात चांगल्या पद्धतीने रूपांतर होतं, बोंडाचं पोषण चांगलं होतं, आकार वाढतो आणि वजनसुद्धा त्या ठिकाणी वाढण्यासाठी मदत होते. आता गायत्री परफेक्ट प्लसच तुम्ही घ्यावं असं काही नाही आहे. गायत्री परफेक्ट प्लसमध्ये जे काही पाच दुय्यम सूक्ष्म अन्न घटक आहे हे अन्न घटक मार्केटमध्ये बऱ्याच प्रोडक्टमध्ये मिळतात. स्वस्तातलं सुद्धा तुम्ही घेऊ शकता, असं काही नाही आहे की गायत्री परफेक्ट प्लसच घ्यावं असं नाही, स्वस्तातलं सुद्धा घेऊन तुम्ही फवारणी करू शकता. पंचवीस मिली तुम्हाला अशा अवस्थेत वीस लिटरच्या पंपासाठी त्याचा तिथं वापर करायचा आहे. आता त्याच्याबरोबर जे काही मायक्रोन्युट्रिएंट्स आपण घेणार आहे तर या मायक्रोन्युट्रिएंट्स सोबतच आपल्याला एक एन पी के स्वरूपातील चांगल्या पद्धतीचं विद्राव्य खत घ्यायचं आहे. मार्केटमध्ये बरेच विद्राव्य खतं आहे, सगळ्याचाच रिझल्ट चांगला मिळतो असं नाही शेतकरी बंधूंनो. काही विद्राव्य खतं जी इतर कंपन्या केवळ घटकाच्या नावाखाली विद्राव्य खतं विकताय, त्याचा रिझल्ट चांगला येत नाही. तर अशा वेळेस तुम्ही I C L कंपनीचं आठ सोळा एकोणचाळीस जे काही विद्राव्य खत आहे तर त्याचा तिथं ऐंशी ते शंभर ग्रॅम मायक्रोन्युट्रिएंट सोबत वापर करायचा आहे फवारणीमध्ये. त्यामुळे पिकात निर्माण होणारी जी काही मुख्य अन्नद्रव्याची कमतरता आहे एन पी के, तर ती तिथं चांगल्या पद्धतीनं भरून निघेल. नायट्रोजन असल्यामुळे शेतकरी मित्रांनो पिकामध्ये हिरवेपणा तिथं टिकून राहील. फॉस्फरस आणि पोटॅशमुळे शेतकरी बंधूंनो जास्तीत जास्त फुलधारणा, फुलाचं बोंडात रूपांतर होणे, त्याचं चांगल्या पद्धतीनं पोषण होणे आणि त्याचबरोबर जो काही पोटॅशियम आहे तर पोटॅशियममुळे बोंडाचं वजन वाढणे, क्वालिटी वाढणे, पिकाला तानामध्ये जाण्यापासून वाचवण्याचं काम करतं. म्हणजे जास्त ऊन वगैरे असेल किंवा पाण्याची जर कमतरता निर्माण झाली तर त्याच्यापासून पिकाचं संरक्षण करण्याचं काम जे आहे तर ते पोटॅशियम करतं. त्याच्यामुळे गायत्री परफेक्ट प्लस सोबत तुम्ही जर आठ सोळा एकोणचाळीस घेतला तर एकंदरीत चांगला फायदा तुम्हाला त्याचा होणार आहे, खर्च कमी लागणार आहे. त्याचबरोबर आता जी अवस्था आहे शं शंभर टक्के पिकं जी तर नव्वद दिवसाच्या वरती निघून गेलेली आहे. त्याच्यामुळे कापूस पिकामध्ये अळीचा प्रादुर्भाव हा जास्त होत असतो, कारण याच्यातलं जे काही बीटी नावाचं जीन आहे तर ते आता निष्क्रिय झालेलं आहे. नव्वद दिवस त्याचा कालावधी असतो, ते निष्क्रिय झालं, त्याच्यामुळे इथून पुढं आळी खूप जास्त येत असते. तर आळीच्या नियंत्रणासाठी तुम्ही यावेळेस तिथं एखादं आळीनाशक फवारणीमध्ये घेऊ शकता. त्याचबरोबर थ्रिप्स आहे, पांढरी माशी आहे, त्याच्या नियंत्रणासाठी तर वेगवेगळे कीटकनाशक न घेता एक तुम्हाला दोन प्रकारचे कीटकनाशकं सांगतो, तुम्ही ते या कॉम्बिनेशनमध्ये घेऊ शकता. एक तर शेतकरी मित्रांनो तुम्ही अशा वेळेस ॲडामा कंपनीचं ट्रासिड नावाचं जे काही कीटकनाशक आहे त्याचा वापर करू शकता, ज्याच्यामध्ये दोन घटक आहे, स्पिनोटोरम प्लस डायफेन्थुरॉन. स्पिनोटोरममुळे ज्या काही आळ्या आहे सर्व प्रकारच्या तिथं नियंत्रणात येणार आहे आणि डायफेन्थुरॉन हा थ्रिप्स आणि पांढऱ्या माशीवर चांगल्या पद्धतीनं काम करतो. त्याच्यामुळे तुम्ही ट्रासिडचा वापर करू शकता तीस मिली प्रति वीस लिटरच्या पंपासाठी. किंवा ट्रासिड जर तुम्हाला नाहीच मिळालं तर शेतकरी बंधूंनो अशा वेळेस तुम्ही क्रिस्टल कंपनीचं जे काही अपेक्स नावाचं कीटकनाशक आहे ज्याच्यामध्ये सुद्धा दोन घटक आहे, पिप्रोनिल प्लस इमामॅक्टिन, त्याचा सुद्धा आळी नियंत्रणासाठी आणि जे काही रस शोषण करणारे कीड आहे त्याच्या नियंत्रणासाठी चांगला फायदा होतो. त्याचा वापर करू शकता तुम्ही तीस मिली प्रति वीस लिटरच्या पंपासाठी. आणि एक बुरशीनाशक तुम्हाला अशा वेळेस तिथं घ्यायचं आहे. बुरशीनाशकामध्ये तुम्ही साप पावडरचा वापर करू शकता वीस लिटरच्या पंपासाठी तीस ग्रॅम मॅनकोझेब प्लस कार्बेंडायझिन हे दोन घटक त्याच्यामध्ये आहे. किंवा शेतकरी मित्रांनो टाटाच्या ताकद या बुरशीनाशकाचा तुम्हाला वापर करता येतो तीस ग्रॅम प्रति वीस लिटरच्या पंपासाठी, ज्यामध्ये कॅप्टन प्लस टेबुकोनाझोल हे दोन घटक मिळतात. शेतकरी बंधूंनो सर्वप्रथम मायक्रोन्युट्रिएंट्स गायत्री परफेक्ट प्लस तीस मिली, त्याचबरोबर आठ सोळा एकोणचाळीस न्यूट्रीव्हॅन्ट I C L कंपनीचं त्याचा वापर करायचा आहे ऐंशी ते शंभर ग्रॅम.
त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो ट्रासीड तीस मिली किंवा शेतकरी बंधूंनो अपेक्स फिफ्टी तीस मिली, दोन्हीपैकी एक कोणतं तरी, आणि बुरशीनाशकामध्ये साप पावडर किंवा टाटाचं ताकद तीस ग्रॅम. तर अशा पद्धतीनं मी जे काही कॉम्बिनेशन तुम्हाला सांगितलं शेतकरी मित्रांनो, याचा जर तुम्ही कपाशीच्या पिकामध्ये या अवस्थेत तिथं स्प्रे केला, फवारणी केली तर एकंदरीत त्याचा चांगला रिझल्ट तुम्हाला तिथं पाहायला मिळणार आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला एकंदरीतच जे काही उत्पादन आहे तर ते वाढल्याचं तिथं पाहायला मिळणार आहे. शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचा काही प्रश्न असेल, समस्या असेल तर ती कळवायला विसरू नका. नमस्कार.